श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपले जन्माजन्मीचे पुण्य म्हणून आपण स्वामी सेवेत आलो आहोत. खरोखर परमेश्वर भक्तांचे मन पाहतो, त्याचा भाव पाहतो. एरवी तो त्याच्या जवळच असतो. जो अनन्य भावाने परमेश्वराचे चिंतन करतो त्याला परमेश्वर जवळ राहून मदत करतात. ते मदत करायला सिद्ध आहे याची खात्री ते देत असतात. दिवसातून एकदा तरी स्वामीसमोर उभे राहून त्यांना अनन्य भावाने शरण जा. तुमचा दिवस आनंदात जाईल आणि तुमचे दुःख दूर होईल. स्वामी म्हणतात, तुम्हाला कोणी वाईट बोलले किंवा तुम्हाला वाईट समजत असतील, तुमच्याशी वाईट वागत असतील तर मनाला लावून घेऊ नका, कारण त्यांचा मार्ग आणि तुमचा मार्ग वेगवेगळा आहे. तुम्ही या जगात किती चांगले वागलात तरी तुम्हाला कोणीही समजू शकणार नाही आणि तुम्हाला अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे आहे. तुम्ही फक्त सर्वांशी प्रेमाने राहायचे आहे. दुसऱ्याकडून कसलीही अपेक्षा न ठेवता कर्म करायचे आहेत. तुम्ही तुमच्या जीवनात एक ध्येय ठेवा आणि तो ध्येय म्हणजे या मनुष्य जन्माचे सार्थक कशात आहे. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या वचनावर विश्वास ठेवणे, सतत नामस्मरण करून सर्व प्राणीमात्रावर दया करणे आणि स्वतःवर प्रेम करणे. कारण मनुष्य जन्म हा खूप अनमोल आहे, ते पुन्हा पुन्हा मिळत नाही. जीवन खूप सुंदर आहे, सृष्टी खूप सुंदर आहे. फक्त तुमचा बघण्याचा दृष्टिकोन बदला. तुम्ही जे पाहाल तेच तुम्हाला दिसेल. जर तुम्ही स्वामींनी दाखवलेल्या मार्गावर चाललात तर तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, समाधान आणि शांतीचा अनुभव प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कलियुगात नामस्मरण हाच एक असा धर्म आहे ज्यामुळे दुःख, दारिद्र्य, दुर्भाग्य आणि पाप यांचा सर्वनाश होतो आणि काम, क्रोधादी शत्रूंवर विजय प्राप्त करता येतो. भगवंताच्या मायेपासून सुटका होणे जिथे देवतांनाही अवघड आहे तिथे मनुष्याची सुटका कशी होणार? मायापाश सुटण्यासाठी स्वामींना शरण जावे, त्यांना वेळोवेळी प्रश्न विचारावे आणि आपल्या जीवनाचे सार्थक करून घ्यावे. कोट्यवधी जन्मातील पुण्यसंचयानंतर प्राप्त होणारे नाम हे जगात दुर्लभच आहे. नामानेच अनेक सत्पुरुष तरून गेले आहेत, म्हणून तुम्ही नाम घ्यावे. या मनुष्यलोकात तुमचे भाग्य फार मोठे आहे, कारण तुमच्या हृदयात श्री स्वामी समर्थ हे निवास करतात. स्वामी दर्शनाने पूर्ण पापे जळून भस्म होतात. तुमची पुढची काळजी स्वामी स्वतः घेतात, तेव्हा पाठीमागची आठवण काढत बसू नका. समाधानी आणि आनंदित राहा. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय, माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे कमेंटमध्ये टाईप करा.
स्वामींनी सांगितल्याशिवाय जे जे साधन कराल ते कष्टालाच कारण होते. समाधानाचा कितीही अट्टहास केला, कितीही शरीराला कष्ट दिले तरी ते व्यर्थच जाते. ही भावना दृढ झाली पाहिजे. ती तशी झाली म्हणजे त्यांच्या वचनांवर विश्वास बसतो आणि स्वामी सांगतील तेच साधन खरे वाटू लागते. आपण काही एका कार्याकरिता जन्माला आलो आहोत, ते म्हणजे मनुष्यदेहात परमात्माची ओळख करून घेणे हे होय. तोंड गोड करण्यासाठी जशी साखर खावी लागते, तसेच आनंद प्राप्त होण्यासाठी नाम घ्यावे लागते. आपण भगवंताचे झाल्यास सुखी होऊ. भक्त झाल्यावर मनुष्य ज्या आनंदात असतो तो आनंद वर्णन करून समजणार नाही. परमात्माचा आनंद अखंड मिळाला, मी त्यांचा व्हावा ही दृष्टी ठेवून नामस्मरण करावे. स्वामी म्हणतात, संसारी इच्छा अपेक्षा हेच तुमच्या दुःखाला कारण आहे. माझ्या नामात स्वतःलाच मन रमवले पाहिजे. मी सर्वत्र आहे, चराचरात व्यापून आहे. मी कोठेही गेलेलो नाही, तुमच्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.